गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाचा तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मला आता देवपूजा करायची आहे, त्यासाठी मी आलेले आहे बागेत. आणि जी एवढी छोटी छोटी फुलं आहेत, हे कासलीचं फूल आहे, लिलीचं फूल उमललेलं आहे आणि बरेच असे फुलं आहेत, ते पांढरे फुलं आहेत, ते सदाफुलीची फुलं उमललेले आहेत. तर हे सगळे फुलं घेऊन मला देवपूजा करायला जायचं आहे. आणि आज अक्षय तृतीया आहे, त्यासाठी आम्ही चुलीवरती डाळ शिजायला घातली आहे. आणि आज मस्त पोळ्या, आमरस आणि बरंच काही आहे. आणि पितूर म्हणून दोघं जण मामा मामी जेवायला येणार आहेत आणि सगळी स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर सगळी स्वयंपाकाची तयारी करून झाली की मग अजून व्हिडिओ शेअर करते.
इथं शेगडी तर शेगडीवरती टाकलेला आहे, इस्तव टाकले ही शेगडी. आणि शेगडीत कोळसा टाकला की ते आपोआप पेटत जातं. आणि ह्याच्यावरती आता दूध ठेवायचं आहे. आणि मम्मीनं इकडं तुरीची चण्याची डाळ पण शिजायला घातली, कारण पोळीला चण्याची डाळ लागते, चु चुकून मी तुरीची डाळ म्हटले.
चण्याची
तर इथं शिजायला घातलेली आहे हरभऱ्याची डाळ.
आणि त्यानंतर देवपूजा करायसाठी मी गेली होते बागेत आणि एक कटोरा घेतला होता, म्हणजे पाटी घेतली होती. आणि छोटी छोटी लाल सुंदर अशी जास्वंदीची फुलं आली होती. आमच्या बागेमध्ये खूप सुंदर आणि खूप छान फुलं आहेत. आईने खूप बागेमध्ये फुलं लावलेले आहेत. आणि दुसऱ्यांदा गेली मी सदाफुलीच्या झाडापाशी आणि पांढरी पांढरी सदाफुलीची झाडाची फुलं घेतली.
मला घालायचं आहे.
त्यानंतर मला गुलाबाचं फूल घालायचं होतं, त्यासाठी मी गुलाबाचं फूल तोडून घेतलं. मम्मी आणि दीदी म्हणत होते गुलाबाचं फूल तोडू नको, तरी पण मी घेतलं. आणि हे आहे ते गुलाबी कलरची, अबुली कलरची कासली आहे. तर कासलीची पण मी फुलं घेतली देवाला वाहण्यासाठी. एक फूल खालीच पडलं, नंतर दो पटकन उचलून मी पाटीमध्ये टाकलं. नंतर मी गेली सदाफुलीच्या पुढच्या झाडाकडे आणि त्यात झाडाची थोडीशी फुलं काढून घेतली. आणि अशी फुलं पांढरे पांढरी शुपट सदाफुलीची फुलं आलेली होती.
हे आहे मला आता देव देवाची पूजा करायची आहे, त्यासाठी मी अशी आमच्या बागेतली सुंदर सुंदर फुलं तोडायला आलेली आहे.
जास्ती फुलं काही नाही, पण सदाफुलीची फुलं झाडाला जास्त बहरली होती, त्यासाठी मी सदाफुलीची फुलं घेतली.
आणि ही आहेत सदाफुलीची फुलं, पांढरी फुलं आहेत. तर सगळी नाही तोडणार, जेवढी लागतात तेवढी तोड, थोडी थोडी फुलं घेणार.
किती सुंदर आणि किती छान आलेत बघा. आणि हा बघा ऊस तिथंच आलेला आहे बागेमध्ये. त्यानंतर स्वामी समर्थांना चाफ्याचं फूल आवडतं, त्यासाठी मी चाफ्याच्या फुलाच्या झाडाकडे गेली आणि दोनच फुलं लागली होती, तरी पण मी ते घेतली.
हे आहे चाफ्याचं झाड आणि स्वामी समर्थांना चाफ्याची फुलं खूप आवडतात, त्यासाठी हे आपण चाफ्याची पण फुलं घेणार आहे. आज जास्ती लागलेली नाही फुलं, दोनच लागलेली आहेत. तर ही दोन्ही पण फुलं मी घेतलेली आहेत. अतिशय सुंदर झाडाकडे एकाच ठिकाणी बरेचसे झाडाला फुलं लागलेले आहेत, कलर कलर रंगीबेरंगी.
त्यानंतर मी चालले डेलियाच्या फुलाकडे.
तर हे आहे इथं झाड गुलाबी.
गुलाबी, केशरी, पिवळं, पांढरं, म्हणजे बरेच कलरची फुलं लागलेली आहेत त्याच्यामध्ये. तर जे जे चांगले चांगले फुलं आहेत ते एक दोन मी देवासाठी वाहण्यासाठी घेणार आहे. तर जास्त नाही नाही घेणार, कारण झाडावरती पण जास्त फुलं असलेली छान दिसतात. तर मी आता एवढी सगळी फुलं गो गोळा केलेली आहेत. तर आता मला जायचं आहे देवाची पूजा करायला आणि माझं चहा पण प्यायचा राहिलेला आहे. पहिल्यांदा चहा पिणार इतुसा, मग देवाची पूजा करणार. चला,
आज आहे अक्षय तृतीया आणि बघा माझ्या मम्मीचं इकडं चाललं आहे चुलीवर डाळ शिजवायची. तर डाळ फक्त चुलीवर शिजवून घेणार आहे. पुरण पोळी, भात आमटी आणि कुरडे भजी हे सगळं गॅसवर करणार आहे. आज आभाळ पण आले, वातावरण छान आहे, त्याच्यामुळं बाहेर ऊन पण नाही, त्यामुळे छान वाटतंय, मस्त वाटतंय, गरम पण होत नाही. तर असे बघा गावाकडे गावाकडे चुलीवर डाळ शिजवून पुरणपोळी करतात. अजूनही जुनी पद्धत वापरली जाते. तर हे बघा एकीकडे दूध ठेवलं आहे आणि एकीकडे डाळ शिजते. तर खूप छान पुरण होतं.
धरा मामा.
हे आपला हे फूल दिसतंय ते मोगऱ्याचं आहे, सिंगल पाकळीचा मोगरा म्हणते याचे मम्मी माझी. तर उन्हाळ्यात उन्हाळ्यामध्ये लागणारं फूल आहे. खूप छान वास पण येतो आणि दिसतं पण खूप छान हे फूल. तर
हां, भजी करायचेत ना?
केले मी
हे करते ती वडे करते, वडे
पापडी हे वड्या
तर सुंदर अशी देवपूजा करून झालेला आहे. आणि आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया निमित्त मी सगळ्या देव पूजा व्यवस्थित देव घासून पुसून घेतलेल्या आहेत आणि सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे आणि बागेतली फुलं आणलेली होती ती देवाला वाहिलेली आहेत आणि पूर्ण अशी सुंदर आज देवपूजा केलेली आहे. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्यासाठी देवपूजा पण व्यवस्थित आणि अगदी सुंदर असा सण साजरा केला जातो, मनापासून सण साजरा केला जातो. तर पूर्ण तयारी आम्ही ह्या सणाला करतो. तर आज अक्षय तृतीया असल्यामुळं अशी व्यवस्थित देवपूजा केलेली आहे आणि आज पुरणपोळी, भात, आमटी, भजे, पापड असे पदार्थ असतात आणि अक्षय तृतीया निमित्त दोन पाहुणे घरामध्ये जेवायला येतात.
चला मम्मीने अजून काय काय केले बघूया. तर इथं पुरण वाटून झालेलं आहे, म्हणजेच पुरणाला चक्का देऊन झालेला आहे, पुरण अजून वाटायचं आहे. आणि हा भात पण शिजून झालेला आहे. आणि आता जे कामगार आलेले आहेत, इकडं कामगार आलेले आहेत, त्यांना चहा करायचा आहे, त्यासाठी चहा मम्मीने ठेवलेला आहे. दूध पण तापून झालेलं आहे आणि आता येळवणीची आमटी टाकून घ्यायची आहे. आणि हे बघा इथं बादलीमध्ये येळवणीची आमटी पण काढ आमटीसाठी काढलेलं आहे, येळवणी काढलेली आहे. आणि मस्त असं चुलीवरती स्वयंपाक करायला लागली माझी मम्मी.
थांब दाखवते अजून एकदा.
काय करायला लागली तू?
येळूनीची आमटी, पुदिना,
कढीपाला पण टाकला, पुदिना पण.
कढीपाला, पुदिना, जिरं आणि ह्या मसाला,
मसाल्यामध्ये काय काय टाकलं?
खोबरं खोबरं, कांदा, टोमॅटो आणि आलं.
हम्म. भात आणि येळवणीची आमटी खायला भारी लागते ना.
हां,
भैया पण आला.
भैया भैयानं पेपर कप आणले तर त्यांना लगेच पटकन करून देऊ दुपारी ते परत
काय करतेस? हा, झणझणीत करणार आहे भाजी. अय्यो, तेल किती आले बघ त्याला. घरचं तिखट केलेलं आहे. तुझं दाखवत दाखवत पाती पण दाखव. मम्मी बाहेर स्वयंपाक करत होती. मम्मी पुरण मम्मीनं पुरण केलं, डाळ शिजू घातली, आधी पुरण केलं आणि भात केला आणि त्याच्यासोबतच आमटीला फोडणी दिली आणि आमटी करून घेतली. आणि कणिक मम्मीनं आधीच मळून ठेवलेली होती. मम्मीची बाहेर तयारी चालू होती आणि मला जा म्हणली आत गॅसवरती पापड्या आणि भ भजे म्हणजे पकोडे, कांदे पकोडे कर कर म्हणून मला सांगितलं होतं. मग मी आत गेली, पहिल्यांदा तेल टाकून कढईमध्ये पापड्या तळल्या आणि त्यानंतर मग भज्याचं पीठ आधीच मळून ठेवलं होतं मी मिरची भजे करण्यासाठी. तर एका पाटीमध्ये मी मी पीठ मळून ठेवलं आणि पहिल्यांदा पटकन पापड्या तळून घेतल्या. आणि बाहेर मम्मी चुलीवरती स्वयंपाक करत होती. मला एवढं जमत नाही म्हणून मम्मी म्हटली की जा तू गॅसवरती स्वयंपाक कर.
हाय, मी प्रणिता.
आणि त्याच्यानंतर मी व्यवस्थित भज्याचं पीठ मळून घेतलं.
आज तळ तळायचं काम माझ्याकडेच आहे. तर इकडे बघा, मी एवढं सगळं तळून ठेवलेलं आहे. कलर कलरचे पापड आहेत. हे मम्मीने घरीच बनवलेले आहेत उन्हाळ सामानमध्ये. तर हे तांदळाचे तांदळाचे कसे कसे तांदूळ, ज्वारी आणि गव्हाचे पापड बनवले आहेत. बघा किती सुंदर दिसतात, एकदम फुलासारखे कलरफुल बनवलेले आहेत. गौरी गणपतीच्या टायमिंगला कलरफुल पापड पुढे ठेवण्यासाठी लागतात, त्याच्यामुळे तिने हे बनवलेले आहेत. खूपच सुंदर दिसत आहेत. तर आता इकडे बघा, कांदा भजी, मिरची भजी एकत्रच पीठ त्याचं बॅटर बनवून ठेवलं आहे. आता ते तळून भजी बनवणार आहे. तर चला बघूया भजी.
भजी पापड असल्याशिवाय सण असल्यासारखा वाटतच नाही आणि सणाची मज्जा पण येत नाही. भज्यामध्ये कांदा टाकल्यामुळं एकदम काटेरी म्हणजे पकोडेसारखे भजी बनतात. पाणी कमी आणि कांदा जास्त असं त्याचं बॅटर बनवायचं. त्याच्यामुळे खूप टेस्टी आणि खूपच छान विकत बाहेर मिळतात ना तसे भजी बनतात एकदम. हां, तर हे भजी तळून झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपण सगळे भजी तळून घ्यायचे आहेत. तर आता दुसरा लॉट टाकते भजीचा ते तळायला. तर आपण नंतर बघूया आता मम्मी काय बनवते. तिचं पोळ्या बनवायचं चालू आहे बाहेर चुलीवर. आपण बनवू बघून या. ए तू काढ आता. इकडे बघा मम्मीच्या पोळ्या बनवायच्या चालू आहेत. बघा पोळ्या किती छान बनवते, चुलीवर बनवते पोळ्या. आज जास्त ऊन नाही, आबाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे चुलीवरच पोळ्या बनवायचं तिनं ठरवलं.
आपोआप झोपत असते. दीदीने तर एकच दिवस पाठवलेलं. बरोबर आहे, ते काही चुकत नाही.
आज अक्षय तृतीया निमित्त म्हणजे अक्षय तृतीया सण आला की मग आमरस खायला सुरुवात करतात आणि इथून पुढं आमरस खायला चालू होतो. त्यासाठी मग अक्षय तृतीयाला पहिल्यांदा आंबा आणतो आणि मग त्याचा रस करतो आणि आंब्याचा रस आणि पोळी पोळीबरोबर आमरस खायला सुरुवात होते. त्यासाठी मग आज सणानिमित्त बाबांनी आणले होते आंबे आणि नंतर मी रस करायला सुरुवात केली आणि हापूस आंबे आणलेले आहेत बाबांनी आणि ते थोडेसे घट्ट होते, त्यामुळे त्यांना दाबून दाबून व्यवस्थित हे करायचे आणि नंतर मिक्सरवरती
हे घ्या अमृता मोबाईल. अजून नाही शिरलं. अगरबत्तीचं पडलं होतं. अगरबत्तीचं ते ओवाळून कडेला ठेवल्यावर अगरबत्तीचं पडलं होतं कापड वाटात.
बारीक करायचा रस आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित साखर टाकून हलवायचा आणि अतिशय सुंदर असा रस होतो मिक्सरवरती.
तर तिनं काय केलं, वाटी बाजूला काढून ठेवली, अगरबत्ती पडली.
नंतर अजून परत एकदा आणि ज परत एकदा जे कुयला राहिलेलं असतंय ते व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं आणि नंतर अजून एकदा त्याच्यातलं व्यवस्थित पाणी काढायचं आणि व्यवस्थित पाणी काढलं की हे सगळं मिक्सरवरती बारीक करायचं आणि मिक्सरवरती अतिशय सुंदर असा रस होतो आणि एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं जेवढा मिक्सरवरती बारीक केलेला रसाचा.
लई नखरं वाली लईच करायला लागली.
आणि नंतर त्याच्यामध्ये जेवढी पाहिजे तेवढी साखर टाकून घ्यायची. गुळाचा पण आपण करू शकतोय रस, पण गुळ गुळाचा लवकर फास्ट होत नाही, त्यासाठी मला घाई झाली होती म्हणून मी साखरेचाच केलेला आहे. आणि बघा किती अतिशय सुंदर असा आमरस तयार झालेला आहे. आणि आता आमरस पोळी खायची आहे, त्याच्याबरोबर आज अक्षय तृतीया असल्यामुळं रस पोळी, भजे, पापडी, भातोडी आणि भात आमटी एवढं सारं ह्या सणाला करतात. आणि ह्या सणाला दोघंजण जेवायला येतात घरी आणि मामा मामी जेवायला आले होते, दीदी, भैया, रियांश आणि विशू, मी, आम्ही सगळेजण होतो. आणि भजे पापड अशी व्यवस्थित कापडाने झाकून ठेवलेली ही बघा कटाची आमची आणि साजूक तुपाच्या पुरणपोळ्या आणि सगळे पदार्थ घेतले. आणि नंतर हा बघा भात, लसूण कोथिंबीरीची फोडणी टाकलेला भात आहे. आणि आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसलेलो होतो.
हे बघ बघ बघ, त्याच्याकडे बघ आधी.
आमची गावाकडची पद्धत, जेवणाची पद्धत अतिशय अशी व्यवस्थित आहे. आणि पापड्या मी आपुटच ठेवलेल्या आहेत. नंतर पोळी ठेवली, नंतर आमरस ठेवलं, भजे घेतले होते आणि त्याच्यानंतर मी भात आमटी घेतली. आणि सगळ्यांना जेवायला वाढल्यानंतर आम्ही एक एक करून जेवायला बसलो. तोपर्यंत रियांश मला आमरस मागत होता, त्याला मधून मधून आमरस चारला. आणि कोण भात मागत होतं, भात आमटी मागत होतं, कोण पोळी मागत होतं, सगळ्यांना एक एक करून मी वाढत होतो होती. मम्मी पण वाढत होती. आणि रियांश मध्येच बघा अजून एकदा त्याने आमरस मागितला. मम्मीनं इकडं ठेव तिकडं ठेव करत टोपलं इकडं ठेवलं, बाकीचं जे साहित्य आहे ते पण इकडं ठेवलं. मम्मीला पण घाई झाली होती, जी सवाशीण आली होती तिला हळदी कुंकू लावायचं होतं. आणि ताटाला अगरबत्ती ओवाळून ताट ताटातलं पोळी आणि बाकीचे जे पदार्थ आहेत ते गाईला द्यायचे होते.
लेकराला काळजी.
त्यासाठी मम्मीनं मामीला हळदी कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर मग सगळेजण आम्ही जेवायला बसलो. हे बघा सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि सगळ्यांना एक समान जेवायला वाढलेलं आहे. सगळ्या सगळ्यांना जे पदार्थ आवडतात ते दिलेलं आहे. फक्त विशूने भात आमटी खाल्लेली नाही आणि बाबा पण मामा मामीच्या घरी जेवायला आलेले होते.
बाबा, डोक्यावर काहीतरी घ्यायचं असतंय ना?
आणि आता बाबा पण धनमामाला जेवायला वाढा लागलेला आहे.
वय.
तर अशा रीतीने आम्ही सगळेजण एकत्र मिळून जेवण केलं.
हे आमचा रियांश बाबू.
रियांशला पापडी लय आवडत होती, त्यामुळे रियांशने पापडी घेतली. मामी मामा पण जेवायला बसले आणि त्यांच्यामध्ये लाडका भाचा जेवायला बसलेला आहे.